Amravati प्रादेशिक परिवहन कार्यालयात बुधवारी शुकशुकाट दिसून आला. परिवहन अधिकारी आर टी गीते यांना विचारलं असता कर्मचारी एका लग्नाला गेलेले असल्याचं सांगितलं. वाहनासंबंधी आणि लायसन्स संबंधित कामं मुख्य कार्यालयात होतात. या कार्यालयामध्ये शहरासह ग्रामीणमधून सुद्धा नागरिक आपल्या कामांसाठी दूरवरून येतात. मात्र सुट्टी नसून सुद्धा एकही कर्मचारी कामावर दिसून आले नाही. त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय झाली.
Amravati प्रादेशिक परिवहन कार्यालयात बुधवारी एकही कर्मचारी आपल्या जागेवर नव्हता. कार्यालयात शुकशुकाट दिसून आला. परिवहन अधिकारी आर टी गीते यांना विचारले असता कर्मचारी एका लग्नाला गेलेले असल्याचे सांगितले. वाहनासंबंधित आणि लायसन्स संबंधित कामं मुख्य कार्यालयात होतात. या कार्यालयामध्ये शहरासह ग्रामीणमधून सुद्धा नागरिक लायसन्स किंवा वाहनांसंबंधित कामे करण्यासाठी दूरवरून येतात. मात्र सुट्टी नसून सुद्धा एकही कर्मचारी कामावर दिसून आले नाही. यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय झाली. परिवहन अधिकारी आर टी गीते यांना विचारले असता संपूर्ण कर्मचारी लग्नाला गेलेले असल्याचे सांगितले. नागरिकांची गैरसोय होते, त्यामुळे गीते यांनी माफी सुद्धा मागितली.
सर, गेल्या तीन दिवसापासून सुट्ट्या चालू नसताना सुद्धा आज सुद्धा आर टी ऑफिसमध्ये एकही कर्मचारी दिसून येत नाही. नेमकं काय कारण आहे?
आजचा जो विषय आहे तर आमचे एक ज्येष्ठ कर्मचारी आहेत मुख्य लिपिक श्री गावंडे, त्यांच्या मुलाचं आज लग्न होतं आणि त्या लग्नाच्या निमित्ताने अतिशय म्हणजे जवळपास तीस वर्षापासून ते या कार्यालयात कार्यरत आहेत आणि सगळं त्याच्यामुळं बरेचसे कर्मचारी हे त्या लग्नाला गेले असल्यामुळं, सकाळची वेळ असल्यामुळं लग्नाचे तर काही गैरसोय निश्चितच झालेली आहे. मी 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 पण मी देखील लग्नाला गेलेलो होतो आणि तर ती गैरसोय जी काही झालेली आहे त्याबद्दल पहिली गोष्ट मी ज्यांची गैरसोय झाली त्यांची क्षमा मागतो. तसं सूचना मी कर्मचाऱ्यांना दिल्या होत्या की सगळ्यांनी ज जायला नाही पाहिजे, जे काही महत्त्वाचे टेबल्स काउंटर्स आहेत त्या ठिकाणचे कर्मचाऱ्यांनी थांबलं पाहिजे आणि आता ता तातडीने हे कामं को कोणाचे थांबले जाणार नाहीत. जे काही म्हणजे वेळ लागला जनतेला थांबण्यासाठी यासाठी त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करत आहे पूर्ण कर्मचाऱ्यांच्या वतीने. तर ते मेन कारण लग्नाचंच होतं. काल आणि परवा, काल जे वर्किंग डे आहे काल तर असं काही कुठलीच परिस्थिती नव्हती किंवा असे ही असामान्य परिस्थिती ही फार क्वचित वर्षातून एखाद्या वेळेलाच होणारी परिस्थिती आहे. तर बाकी रेग्युलरमध्ये तर अशी कुठलीही गैरसोय होत नाही. फार असामान्य परिस्थिती आहे, वर्षातून एखाद्या वेळेला अशी क्वचित परिस्थिती निर्माण होण्यासारखी आहे ही. तर त्यासाठी मी परत एक वेळेला ज्यांची कामे थांबलेली होती विशेषतः क्लरिकल स्टाफमधली, बाकी लायसन्स सेक्शनचे जे इन्स्पेक्टरचे काम आहे ते सुरळीत चालू आहेत. लर्निंग लायसन्स असेल, परमनंट लायसन्सचे ड्रायव्हिंग टेस्ट असतील, फक्त क्लरिकल सेक्शनकडं ज्यांचे ज्यांना थांबावं लागलं काही वेळ, त्यासाठी मी परत एक वेळा दिलगिरी व्यक्त करतो.
सर, एकूण किती कर्मचारी गैरहजर असतात सध्याच?
निश्चित तर मला सांगता येणार नाही, पण बरेचसे कर्मचारी, पंधरा वीस कर्मचारी जे आपले लग्नाला गेले असावेत.
सर, एकोणचाळीस कक्ष पूर्ण खाली आहेत आपले.
ठीक आहे, म्हणजे त्याचा मी आढावा घेतलेला नाही, आढावा घेऊन मी सांगेन.
ओके.
माफी मागितल्यामुळे नागरिकांचा वेळ परत येईल का, हा प्रश्न आहे.